नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas mitra परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, MPSC राज्यसेवेची पूर्वपरीक्षा असू द्या, कंबाईन ग्रुप बीची असू द्या, ग्रुप सीची असू द्या, पूर्वपरीक्षा पास होत नाही असा खूप मोठा वर्ग जो आहे तो आपल्याला बघायला मिळतोय. मग आता पूर्वपरीक्षा पास का नाही होते तर हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि पूर्वपरीक्षा जर पास व्हायचं असेल तर मग काय करायला पाहिजे हे मी तुम्हाला सांगणार आहे. बरं, आता मी तुम्हाला सांगणार कोण, तर मी स्वतः बघा PSIची मेन्स पण दिलेली आहे आणि आता ही जी एक्झाम झालेली यामध्ये पण 65+ जे काही मार्क असतील तर ते मला निश्चितच मिळतील. मग आपण जर बघितलं तर माझ्या स्वतःच्या एक्सपिरियन्सवरून मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो आणि त्यातून फॉलो करा, निश्चितच तुम्हाला त्याचा परीक्षेमध्ये अभ्यास म्हणजे त्याचा फायदा होणार आहे. तर माझा जो काही पूर्वपरीक्षेचा एक्सपिरियन्स आहे या ग्रुप सीचा आणि ग्रुप बीच्या ज्या काही पूर्वपरीक्षा मी इथं पास झालेला आहे तर तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता इथं बघा, सिंपल आपण इथं बघूया की मी 5 गोष्टी सांगतो तुम्हाला की ज्यावर आपण लक्ष देणं गरजेचं आहे आणि विथ प्रूफ आपण बघणार आहोत. आपण इथं सिंपल एक ग्रुप सीचा पेपर जो आहे तो आता रिसेंटली झालेला तो इथं समोर ठेवूया आणि त्याला समोर ठेवून काय गोष्टी आपण करायला पाहिजे हे मी तुम्हाला सांगणार. पहिली गोष्ट जी आहे मित्रांनो, तुमचे PYQ जे आहे, PYQ तर ते तुम्हाला सिलेबस दाखवण्याचं काम करत असतात. फॉर एक्झाम्पल, आम्ही काय केलं होतं, ग्रुप सीच्या अगोदर Abhyas Mitraच्या आपल्या टीमने PYQ series घेतली होती आणि मी स्वतः सुद्धा PYQ series जी आहे ती घेतली होती. मग आपण जर बघितलं तर PYQ जे आहे तर ते जसेच तसे आपल्याला पेपरमध्ये बघायला मिळालेले, जसेच तसे किंवा त्यामध्ये चेंज होऊन, जसं की हा ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसचा PYQ यापूर्वी येऊन गेलेला आहे. त्यानंतर 73व्या घटना दुरुस्तीने कोणता भाग ॲड करण्यात आला तर भाग 9, 74व्या घटना दुरुस्तीचा भाग 9A. फक्त एवढंच नाही तर इथं बघा, समजून घ्या आपल्याला यापूर्वी हा PYQ होता की जे काही ग्रामसभा, त्याचबरोबर जर बघितलं तर पंचायत विषयी 73व्या घटना दुरुस्तीने जी काही कलम ॲड करण्यात आली होती तर त्याची कशाशी संबंधित कलम आहे तर याच्या आपल्याला जोड्या जुळवायच्या होत्या. मग इथं बघा 243D जागांचे आरक्षण. मग आपल्याला इथं दुसऱ्या वेळी काय विचारलं, म्हणजे आता हा 2021चा PYQ आहे. मग पुढे आपल्याला काय विचारलं तर पुढे आपल्याला हे विचारलं की महिला आरक्षणाची तरतूद कशामध्ये दिलेली, तर 243D आपलं उत्तर असणार आहे. पहिल्यांदा आपल्याला जोडी लावामध्ये दिलं होतं आणि नंतर आपल्याला इथं ऑप्शनमध्ये जो क्वेश्चन आहे तो वेगळ्या प्रकारे विचारलेला आहे. पण PYQचाच आपण जर इथं बघितलं तर फायदा मुलांना इथं होतोय. त्यानंतर हा क्वेश्चन तर जसंच तसा आलेला आहे. आपण जर बघितलं ग्रामपंचायतीचा कालावधी कधीपासून सुरू होतो, तिच्या पहिल्या बैठकीपासून सुरू होतो. म्हणजे हे सांगण्यापाठीमागचं कारण काय माझं तुम्हाला, तर PYQ जे आहे ते आपल्याला रस्ता दाखवतात की सिलेबस अभ्यासक्रम काय आहे. आजकाल मार्केटमध्ये ट्रेंड काय आहे मित्रांनो मार्केटमध्ये, मीन्स जे काही MPSCचे मुलं जे काही अभ्यास करतात, जे काही क्लासेस वगैरे, ट्रेंड असा आहे की एक PYQचं पुस्तक तुम्ही घेता, PYQ विश्लेषण, आणि तुम्ही स्वतः कोणतं विश्लेषण करत नाही, डायरेक्ट जाता ते विश्लेषणाचं पुस्तक घेता आणि डायरेक्ट सुरुवातीपासून वाचायला लागता. पण तुम्ही ज्या एक्झामचा अभ्यास करताय, आता सिंपल हा ग्रुप सीचाच PYQ आहे बघा, जे काही बँकांचं राष्ट्रीयकरण झाले त्यावर हा PYQ तुम्हाला बघायला मिळतो आणि इथं त्याचं उत्तर तुम्हाला निश्चितच माहीत असेल. मग आपण जर बघितलं तर तोच जो PYQ होता तो इथं स्टेटमेंटच्या स्वरूपात दिला होता आणि ते स्टेटमेंट जे आहे ते चुकीच्या स्वरूपात आपल्याला देण्यात आलं होतं. म्हणजे आपण जर बघितलं तर PYQ जे आहे ते तुम्हाला स्वतः त्याचं अनालिसिस करावं लागेल आणि PYQचा व्यवस्थितपणे अभ्यास करावा लागेल. आता PYQचं आपण जर बघितलं तर आता सिंपल आहे, जसं की आता बघा इथं PYQचं अनालिसिस करताना काय करायचं समजून घ्या की आता इथं हा क्वेश्चन होता की महिलांच्या आरक्षणाची तरतूद कुठे दिलेली आहे. मग आपण काय करतो, 243 डी जागांचे आरक्षण, पण त्यासोबत सी मध्ये काय आहे, बी मध्ये काय आहे, ई मध्ये काय आहे, लगेच ए मध्ये काय आहे, तर ह्या गोष्टी लगेच आपण करून ठेवणं अपेक्षित आहे. म्हणजे PYQचा ज्याने व्यवस्थितपणे अभ्यास केला तर त्याला परीक्षेमध्ये निश्चितच फायदा होणार. त्याच्या जवळपास मी तुम्हाला सांगतो 20 ते 30 प्रश्न जे असतात तर ते निश्चितच MPSC जे पास्ट इयरचे PYQ आहे तर त्याच्याशी संबंधित हे प्रश्न आपल्याला बघायला मिळतात, 20 ते 30. ठीक आहे, तुम्ही पेपर एकदा ओपन करून बघा, एकतर तुम्हाला ते ग्रुप, आता ग्रुप सीचा पेपर झाला तर ग्रुप सीशी संबंधितच PYQ तुम्हाला बघायला मिळतील, किंवा ग्रुप बी मध्ये आलेले प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील, किंवा MPSC मध्ये आलेले तुम्हाला प्रश्न जे आहे राज्यसेवेच्या पेपरमध्ये ते तुम्हाला बघायला मिळतील. पण तुम्ही कोणतीही एक्झाम द्या MPSC ची, मग MPSCचा राज्यसेवेचा पेपर जरी दिला तर ग्रुप सीचा PYQ तुम्हाला तिथं विचारला जाऊ शकतो. आता राज्यसेवेची मोस्ट रिसेंटली मुख्य परीक्षा झाली, तर मुख्य परीक्षेमध्ये एक प्रश्न होता तो सेम आपल्याला कशामध्ये बघायला मिळत होता, तर आपली जी काही ग्रुप सीची एक्झाम झाली त्यामध्ये बघायला मिळत होता. म्हणजे तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल, राज्यसेवा घ्या, ग्रुप बी घ्या, ग्रुप सी घ्या, तुमचं PYQ analysis एकदम परफेक्ट पाहिजे. आता समजून घ्या जे कंबाईनचा अभ्यास करणारे मुलं, तर त्यांनी समजून घ्या पूर्व परीक्षेचा अभ्यास करताना तुम्ही एक पुस्तक यूज करता ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या PYQचं विश्लेषण, पण तुम्ही राज्यसेवेचं पण जे काही PYQ आहे त्याकडे बघितलं पाहिजे. आणि राज्यसेवेच्या मुलांनी समजून घ्या एक पुस्तक जर तुम्ही यूज करत असाल की राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेचे जे प्रश्न आहे त्याचं विश्लेषण, त्याचबरोबर तुम्ही कंबाईनमध्ये आलेले सुद्धा प्रश्न जे आहेत त्या त्या सब्जेक्टशी संबंधित, तर त्याचा अनालिसिस करणं, त्या टॉपिकशी संबंधित प्रश्न सोडवणं हे तुमचं कर्तव्य आहे. तुम्ही जर PYQ ला वेळ दिला, PYQ वर व्यवस्थित भर दिला आणि त्यानुसार जर तुम्ही ते टॉपिक ज्यावर PYQ आलेले ते सगळे टॉपिक जर व्यवस्थित करून ठेवले, फॉर एक्झाम्पल आता एक PYQ होता, ठीक आहे, तो कशाशी संबंधित होता की राज्य सरकारच्या भांडवली उत्पन्नाचा काय भाग असतो, बरोबर. मग आता आपण भांडवली उत्पन्नाचा भाग काय, त्याचबरोबर महसुली उत्पन्नाचा भाग काय हे सुद्धा आपण अभ्यासणं अपेक्षित आहे. मागच्या वर्षी भांडवली 2 वर्षापूर्वी भांडवली उत्पन्नाचा भाग काय राज्य सरकारचे हे आपल्याला विचारण्यात आलं होतं. यावेळी ग्रुप सी ला काय विचारण्यात आलं, आपण जर बघितलं तर केंद्र सरकार राज्यांना जे अनुदाने देतं तर त्यापैकी कोणकोणती अनुदानं महसुली उत्पन्नाचा भाग असतं. म्हणजे आपण जर बघितलं तर PYQ ला धरून अभ्यास करणं हे खूपच महत्त्वाची गोष्ट आहे आणि जर तुम्ही असा अभ्यास केला तर निश्चितच तुमचे स्कोर जो आहे तो बूस्ट होणार आहे. फक्त एक पुस्तक घेतलं आणि तेच बघितलं आणि त्याचंच विश्लेषण केलं आणि त्याचाच अभ्यास केला तर तसं नाही करायचं. तुम्ही स्वतः काही जे काही प्रश्न आहे क्वेश्चन सेट आयोगाचे ते तुम्ही डाउनलोड करा, त्याची झेरॉक्स मारा आणि त्याच्यावर तुम्ही स्वतः अनालिसिस करून त्याच्यावर लिहा, ते क्वेश्चन बघा, त्याने तुमचा खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे. आणि असं प्रत्येक एक्झामसाठी करा, म्हणजे तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा, MPSC ने घेण्यात येणारी जी काही एक्झाम आहे, पण तुम्ही काय करा, आता समजून घ्या की आता ग्रुप बीचा पेपर काही दिवसांनी होणार आहे, पण त्या अगोदर राज्यसेवेचा पेपर होणार आहे, तर राज्यसेवेचे पेपर सुद्धा ग्रुप बी वाल्यांनी ग्रुप सी वाल्यांनी बघितलेच पाहिजे. आता इतके दिवस काय म्हणायचे, आता आम्ही PYQ ची सिरीज घेतली तेव्हा मुलांचं म्हणणं काय होतं की सर वन लाईनर क्वेश्चन घ्या, मोठाले क्वेश्चन काय येतात का? मोठाले क्वेश्चन पण येतात, कन्सेप्च्युअल क्वेश्चन पण येतात, ते ह्या ग्रुप सीच्या एक्झाममध्ये तुम्ही बघितलं असेल. तर पहिला माझा मुद्दा होता PYQचा, त्यावर मी बऱ्यापैकी बोललेलो आहे. आता दुसरा मुद्दा आपण पुढे जाऊया. PYQ सोबत तुम्ही अजून काय करणं अपेक्षित आहे, तर PYQ सोबत तुम्हाला करंट अफेअर्स. आता करंट अफेअर्स जे आहे मित्रांनो ते तुम्हाला दोन प्रकारे करणं आहे. एक म्हणजे एक इयरबुक घेणं आणि ते वाचणं. मोस्टली आपण जर बघितलं तर 95% मुलं हेच करतात, फक्त हेच करतात आणि इथंच काय होतंय, मार खातात, इथंच त्यांचा नुकसान होतं. आपण जर बघितलं पेपरमध्ये समजून घ्या इयरबुक मधले जर क्वेश्चन आले तर तुम्हाला ते येणार आहे, पण जर नाही आले तर तुम्हाला करंट अफेअर जो आहे तो ॲज अ ऑप्शनल म्हणून बाजूलाच ठेवावा लागणार आहे. त्याचे जे 15 प्रश्न आहे, मागच्या कंबाईनला तुम्ही बघितलं असेल, प्रश्न जे आहे तर ते इयरबुकमध्ये सापडत नव्हते, कोणत्याही इयरबुकमध्ये प्रश्न सापडत नव्हते, कंबाईन ग्रुप बीच्या पेपरचं बोलतोय मी. तर त्यावेळी राज्यसेवेच्या पेपरमध्ये होते, आता ग्रुप सीच्या पेपरमध्ये काही प्रश्न असतील इयरबुकमध्ये, जे काही कोणते वेगवेगळे पब्लिकेशनचे इयरबुक आहे, आता आपलं सुद्धा इयरबुक आहे, पण मी काय म्हणतोय की हे जे क्वेश्चन आहे, ठीक आहे, तर आजकाल जे विचारले जात आहे करंट अफेअर्सचे, तर त्यासाठी इयरबुक तर असू द्या, प्लस तुम्हाला डेली करंट अफेअर्स करणे, एक 15-15 मिनिटाचे व्हिडिओ आम्ही पण बनवतो, वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलवाले पण बनवत असतात, तर ते तुम्ही बघणं गरजेचं आहे. डेली इथं करंट अफेअर्स जे आहे तर ते तुम्हाला करावं लागणार आहे. आता इथं जर बघितलं तर करंट अफेअर्सचे क्वेश्चन आपण जर बघितले तर रसायनशास्त्राचा नोबेल समजून घ्या, हा तर कव्हर होतो. पण आपण जर बघितलं तर इथं बघा एशियन डेव्हलपमेंट बँकेचे नोव्हेंबरमध्ये अध्यक्ष कोण होते. त्यानंतर काही जे क्वेश्चन आहे, आता हा डेली करंट अफेअर्सचा मी घेतलेला इथं क्वेश्चन आहे आणि तो आपल्याला विचारण्यात आला होता, राष्ट्रीय मतदार दिन कधी सेलिब्रेट करण्यात येतो, डेली करंट अफेअर्सचा क्वेश्चन. ठीक आहे, आपण जर बघितलं तर अजून एक तुम्हाला दाखवतो डेली करंट अफेअर्स. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी उदगीर येथे काय केलेलं आहे, तर बुद्ध शांती विहाराचं उद्घाटन केलं. इयरबुकमध्ये असेल नसेल मला माहित नाही, पण डेलीमधून तुमचे असे बरेचसे क्वेश्चन कव्हर होतात. आता भारतातील लव्हेंडर फार्म कुठे तयार झालेला आहे, तर मी डेली करंट अफेअर्समध्ये आरोमा मिशन अंतर्गत हे लव्हेंडर फार्म जे आहे ते जम्मू काश्मीरमध्ये सुरू झालेले. तर असे तुम्हाला समजून घ्या, इयरबुकमध्ये जर तुम्हाला एक 8 ते 9 क्वेश्चन जर मिळत असतील तर डेलीमधून तुमचे तेच करंट अफेअर्सचे क्वेश्चन जे आहे तर ते 13 पर्यंत तुमचे सॉल्व्ह होऊ शकतात, 13 ते 14. एक क्वेश्चन, एक दोन क्वेश्चन आपण इकडे तिकडे समजून घेऊ. पण तुम्हाला डेली करंट अफेअर्स जर तुम्हाला तुमचा स्कोअर बूस्ट करायचा आहे तर तुम्ही करंट अफेअर्सला हलक्यात घेऊ नका किंवा मग करू आपण बघू, ठीक आहे, पेपरच्या आधी इयरबुक वाचू असं नका करू. इयरबुक सोबत तुम्हाला डेली करंट अफेअर्सची जोड जी आहे ती द्यावी लागणार आहे. जर तुम्हाला डेली, आता बघा पॉलिटी घ्या, इकॉनॉमिक्स घ्या, त्यानंतर जर बघितलं तर जॉग्राफी घ्या, सगळ्यांना सेम मार्क मिळतात, पण करंट अफेअर्समध्ये सगळ्यांना सेम मार्क मिळतात का? नाही. याचं उत्तर आहे नाही, करंट अफेअर्समध्ये सगळ्यांना सेम मार्क मिळत नाही. त्यामुळे करंट अफेअर्स जो आहे तो गेम चेंजर विषय, मग त्याला आपल्याला डेली थोडा पक्का होईना वेळ देणं गरजेचं असणार आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा जो आहे मित्रांनो, मी तुम्हाला इथे सांगणार आहे, तर तो आता बघा ग्रुप सीच्या पेपरला धरूनच मी मुद्दे जे आहे ते सांगतोय, रिसेंटली जे काही झालेले आहे म्हणजे पेपरला धरून सांगतो, पण हे सगळ्या पूर्वपरीक्षेसाठी हे मुद्दे ॲप्लिकेबल असणार आहे. आता इथं सिंपल सांगतो बघा मित्रांनो. तिसरा महत्वाचा मुद्दा आहे की आपण हे महाराष्ट्राची आर्थिक पाहणी बघा, आपण महाराष्ट्राचं जे काही बजेट आहे, बजेट जे आहे कुणाचं, महाराष्ट्र प्लस देशाचं, ठीक आहे, इंडियाचं, आणि त्याचबरोबर आर्थिक पाहणी जी आहे, आर्थिक पाहणी, हे चार डॉक्युमेंट जे आहे हे आपल्याला करणं गरजेचं आहे. जसं की यावेळी बजेटवर क्वेश्चन होता, जे भारताचं बजेट आहे त्यावर जो काही आपण जर बघितलं शिक्षणावरील खर्च, मग आरोग्यावरील खर्च यापेक्षा जास्त आहे, त्यापेक्षा जास्त आहे, तो क्वेश्चन होता. आणि महाराष्ट्राच्या आर्थिक पाहणीमध्ये समजून घ्या दोन क्वेश्चन होते, एक मैत्री जो उपक्रम आहे तो कशासाठी सुरू करण्यात आला, आणि त्याचबरोबर एक प्रश्न जो होता मित्रांनो तो GST संबंधित होता की सगळ्यात जास्त उत्पन्नाचा आपला सोर्स काय. म्हणजे ह्या गोष्टी आता करणं गरजेचं आहे, आपल्याला बजेट, आर्थिक पाहणी याची जोड द्यावी लागणार आहे. कोणतीही एक्झाम असू दे MPSC मध्ये ह्या गोष्टी आता विचारल्या जाणार आहे. म्हणजे आपण बघितलं की आपल्याला काय करायचंय, करंट अफेअर्स झालं, करंट अफेअर्सला जोड म्हणून आपल्याला बजेट जे आहे ते करायचंच आहे. बजेट आणि आर्थिक पाहणी जर तुम्ही केली नसेल तर तुम्ही कुठेतरी बाकीच्या मुलांपेक्षा 2 ते 3 मार्काने मागे राहणार आहे.
यानंतर पुढे जाऊया. आणि हा खूप वास्ट गोष्टी नाहीये, छोटे छोटे गोष्टी आहे. बजेटचा अगदी बघितलं, मी एकच व्हिडिओ बनवला 2024-25चा, त्यामध्ये एक क्वेश्चन कव्हर होऊन जातो. तुम्ही महाराष्ट्राची आर्थिक पाहणी जर इथं कव्हर केली असेल तर तुमचे 2 क्वेश्चन कव्हर होऊन जातात. आणि त्यामध्ये आपल्याला पूर्ण असं 300 पानांचा डॉक्युमेंट नाही करायचे, आपल्याला हायलाइटेड मुद्दे करायचे फक्त, आपल्याला टोटल गोष्टी करत बसायच्या नाहीये बजेट किंवा जे काही आर्थिक पाहणी अहवाल असतो त्याचा. त्यानंतर चौथा मुद्दा जो आहे मित्रांनो तो आहे कन्सेप्ट. तुमचे जर कन्सेप्ट क्लिअर असतील, कन्सेप्टवर ध्यान द्या. आता बरेचसे ग्रुप सी च्या मुलांचा असा भर असतो की कन्सेप्टवर काय विचारलं जाणार आहे, किंवा राज्यसेवेचं मुलांचं असं वाटतं की वन लाईनर क्वेश्चन नाही विचारले जात. पण राज्यसेवेवाल्यांनी पण ही गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला वन लाईनर क्वेश्चन येणार आणि तुम्हाला त्यासाठी प्रिपेअर राहावं लागणार. आणि ग्रुप सी ग्रुप बीच्या मुलांनी इथं लक्ष द्या की तुम्हाला आता कन्सेप्च्युअल प्रश्नांचं प्रमाण जे आहे ते वाढत जाणार आहे. जसं की मित्रांनो इथं जर बघितलं तर कन्सेप्टशी संबंधित प्रश्न जे आहे, जसं की आता मी तुम्हाला दाखवतो एक दोन कन्सेप्टशी संबंधित, जसं की भारतातील मृत्यूदर कमी होण्याचं कारण काय, तर मृत्यूदर कमी होण्याचं कारण जे आहे, आपण लोकसंख्येच्या दुसऱ्या अवस्थेमध्ये मृत्यूदर कमी होतो आणि त्यामुळे लोकसंख्येचा विस्फोट होतो. आणि मग त्याचं कारण काय काय असतात मृत्यूदर कमी होण्याची, तर मग समजून घ्या साथीच्या आजारावर नियंत्रण झालं, रोगांवर नियंत्रण झालं, त्यानंतर साक्षरतेमध्ये वाढ झालं, लोकांना समजायला लागतं छोट्या कुटुंबाचं महत्व काय. तर हे असे कन्सेप्ट जे आहे ते आपले क्लिअर असले पाहिजे. त्यानंतर बघा केंद्र सरकारचा आता इथं आपल्याला प्रश्न होता की महसुली जमेचा महसुली उत्पन्नाचा भाग कोणती अनुदाने असतात. हे तुमची जेव्हा कन्सेप्ट क्लिअर असेल की महसुली उत्पन्न म्हणजे काय आणि त्याचा भाग काय काय असतात, भांडवली उत्पन्न म्हणजे काय, त्याचा भाग काय असतात, महसुली खर्च, भांडवली खर्च, म्हणजे तुम्हाला फक्त आता फॅक्च्युअल गोष्टी धरून चालावं लागणार नाहीये, तर इथं तुम्हाला कन्सेप्ट महत्वाचे आहे. आणि पाचवा मुद्दा की बेसिकसाठी तुम्हाला स्टेट बोर्ड एकदा तरी तुम्ही करून जाणं इथं जायला पाहिजे. जसं की कांगारू प्राण्यावर प्रश्न होता सिंपल, हा जर कोणी चुकला असेल तर मग तो कॉम्पिटिशन मधून मुलगा जो आहे तर तो बाहेर जायला लागतो. कारण आपण इथं जर बघितलं तर हा सस्तन प्राणी अगदी स्टेट बोर्डमध्ये दिलेले. हे ब्रायोफायटावर प्रश्न होता, तर जशी तशी इन्फॉर्मेशन एका पेजवर आपल्याला स्टेट बोर्डमध्ये बघायला मिळते. म्हणजे आपण बेसिक्ससाठी किंवा स्टेट बोर्ड जे आहे ते करणं गरजेचं आहे. आणि त्यातले सायन्सचे स्टेट बोर्ड जे आहे तर ते किमान केलेच पाहिजे. म्हणजे विज्ञान जे आहे तर विज्ञानाचं आपल्याला बेसिक जे आहे विज्ञान तर ते त्यावर लक्ष द्यायचं आहे. आणि बेसिकशी संबंधित जे क्वेश्चन येणार ते अख्ख्या महाराष्ट्रातले येतील, मग ते आपले चुकले नाही पाहिजे. आणि विज्ञानाचा जर तुम्ही चांगला अजून अभ्यास केला तर तुम्ही निश्चितच बाकी मुलांपेक्षा 1 ते 2 मार्काने लीडमध्ये असाल. तर या 5 गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुम्हाला निश्चितच तुमचा स्कोर बूस्ट होणार आहे. आता या 5 गोष्टी तुम्ही केल्या, ठीक आहे, मी तुम्हाला 5 गोष्टी सांगितल्या, या 5 गोष्टी तुम्हाला अभ्यासामध्ये इथं काय करणार आहे, मार्क वाढून देणार. तुमचे सगळ्यांचे ॲव्हरेज मार्क आहे, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना मार्क येत आहे, पण ते पूर्व परीक्षा पास होणे इतके मार्क नाही. जसं की मुलांना 50 पर्यंत मार्क येत आहे, 50 पर्यंत मार्क येत आहे, पण कट ऑफ जर समजून घ्या 62 लागला. किंवा राज्यसेवेचे समजून घ्या तुमचे 50 प्रश्न बरोबर आले, मग 50 प्रश्नांचे किती मार्क झाले, 100 मार्क झाले, पण कट ऑफ ओपनचा 117 लागला. म्हणजे आपण जर बघितलं, जर तुम्हाला राज्यसेवा क्रॅक करायचं असेल तर तुम्हाला या गोष्टी परफेक्ट कराव्याच लागतील. हा मी केलेलं आहे, केलेलं नाही, पहिल्यापासून सुरू करावं लागेल, तेव्हा तुम्हाला तुमचा स्कोअर जो आहे तो बूस्ट होईल. ठीक आहे, हा झाला आता पहिला मुद्दा. काय करायचंय तुम्हाला रेग्युलर अभ्यासासोबत 5 गोष्टी या तुम्हाला एक्स्ट्रा करणं ही करणं आहे. ठीक आहे, आणि आता या 5 गोष्टी केल्या तुम्ही, तुमचा अभ्यास केला, आता तुम्हाला अजून एक काय होतं की तुमचं जे रिव्हिजन आहे, या 5 गोष्टी व्यतिरिक्त तुम्ही जे रिव्हिजन करायला पाहिजे तर ते बरेचसे मुलं रिव्हिजनमध्ये मागं पडतात. म्हणजे जर तुम्ही रिव्हिजन केलं नाही, वेळोवेळी विषय रिवाईज केले नाही, तर परीक्षेमध्ये तुम्हाला समजून घ्या 4 ऑप्शन असतील, 1 2 3 4, समजा 4 ऑप्शन असतील, तुम्ही 2 एलिमिनेट केले, पण 2 ऑप्शनमध्ये तुम्हाला निश्चित कन्फ्युजन होणार. आणि हे कन्फ्युजन कधी होणार, जर तुम्ही रिव्हाइजच गोष्टी केलेल्या नसेल तर तुम्हाला हे कन्फ्युजन 100% होणार. मी याची गॅरंटी देतो, तुम्हाला ते 2 ऑप्शन सारखेच वाटणार. म्हणजे तुम्ही ज्या मुलाचं रिव्हिजन आहे आणि ज्या मुलाचं रिव्हिजन नाही, त्याने फक्त अभ्यास केलेला आहे, तर एकाचा स्कोअर जो आहे तो 40 ते 45 असेल आणि ज्याचं रिव्हिजन आहे त्याचा स्कोअर जो असेल मित्रांनो तो 55 ते 65 मध्ये असेल. म्हणजे मी ही गोष्टी बोलतोय की रिव्हिजन जे आहे ते मोस्ट इम्पॉर्टंट आहे. जो रिव्हिजन करणार, रिव्हिजनाचे पण टप्पे आहे, जसं की तुम्ही सुरुवातीला अभ्यास केला, त्यानंतर दुसरा सब्जेक्ट सुरू केला, तर दुसरा सब्जेक्ट सुरू असताना काही दिवसानंतर पहिल्या सब्जेक्टचं रिव्हिजन पाहिजे. मग एक्झामच्या अगोदरपर्यंत एक 2 ते 3 वेळा रिव्हिजन जे आहे ते प्रत्येक सब्जेक्टला झालं पाहिजे. आणि एक्झामच्या अगोदर आपल्याकडे अशा छोटे एकदम शॉर्ट नोट्स तयार झाले पाहिजे की आपण एका एका दिवसामध्ये एक एक सब्जेक्ट जे आहे ते रिवाइज करू शकतो. तर रिव्हिजन जो आहे तो दुसरा महत्त्वाचा पॉईंट आहे. जर तुम्ही रिव्हिजनला कमी पडले तर निश्चितच तुमचे मार्क सुद्धा कमी असणार आहे. आता तिसरा मुद्दा सांगतो, एक्झामचा माइंडसेट. ठीक आहे, तिसरा मुद्दा आहे की एक्झाम आपल्याला जे काही करायचं असतं ते एक्झाम मध्ये 1-2 तासामध्ये आपल्याला सिद्ध करायचं असतं. राज्यसेवा असेल तर 2 तास, कंबाईन असेल तर 1 तास. मग आपल्याला ह्या 1-2 तासामध्ये गोष्टी सिद्ध करायच्या आहे. मग याचं त्याचं ऐकून गोष्टी सिद्ध नका करू, तुम्ही काय केलेले त्यानुसार गोष्टी तुम्ही सिद्ध करायला जायचंय. फॉर एक्झाम्पल, माझा मित्र काय म्हणतो की आता 1/4 निगेटिव्ह मार्किंग आहे, 1/4 निगेटिव्ह मार्किंग आहे, मग मी आता 100चे 100 अटेम्प्ट करणार किंवा मी 100 पैकी 90+ अटेम्प्ट करणार. अरे 1/4 निगेटिव्ह मार्किंग आहे, मग आपण काय म्हणतो की आपण असं समजा 90+ तुम्ही अटेम्प्ट केले, समजा 90+ अटेम्प्ट केले तुम्ही समजूया, आणि 92 अटेम्प्ट झाला तुमचा आणि तुमचे 60 बरोबर आले, तुमचे 60 बरोबर आले, चुकले किती इथं 32 चुकले, म्हणजे 8 मार्क गेले, म्हणजे तुम्ही परत 52 स्कोरवर आले. म्हणजे मला म्हणायचं काय, तुम्ही तुम्ही अटेम्प्ट उगाचच वाढवू नका. तुमच्यामध्ये समजून घ्या, तुम्हाला जर माहित असेल की बाबा आपल्याला एक 40 ते 50 क्वेश्चनचं उत्तर फिक्स माहिती आहे, 50 क्वेश्चनचं उत्तर फिक्स माहिती आहे, तुम्ही ते 50 क्वेश्चनचं उत्तर देऊन याच. तुमचा हा जर अभ्यास व्यवस्थित असेल, रिव्हिजन व्यवस्थित असेल तर 50 क्वेश्चन किंवा 40 ते 50 क्वेश्चन तुम्हाला फिक्स माहीत असतात की हे उत्तर आहे, हेच उत्तर बरोबर असणार आहे. जर तुम्हाला 40 ते 50 क्वेश्चन फिक्स माहिती आहे, ठीक आहे, आणि जर उत्तर माहिती आहे तर ते तुम्ही द्या. आणि तुम्हाला जे वाटतं की दोन ऑप्शन मध्ये कन्फ्युजन आहे, तसे एक 20 ते 30 क्वेश्चन पर्यंत तुम्ही काय जायला पाहिजे, रिस्क घ्यायला पाहिजे. मग आपण जर बघितलं तर तुमचा जो अटेम्प्ट, आता मी यावेळी किती अटेम्प्ट केला मी तुम्हाला सांगतो. ग्रुप सी ला 81 अटेम्प्ट केला, 81 अटेम्प्ट करून 69 जे आहे तर ते बरोबर आले. मग किती चुकले तर इथं 12 चुकले, मग 12 चुकले तर किती गेले, 3 गेले, म्हणजे 66. म्हणजे अशा प्रकारे हा स्कोअर येणार. आता मी जर हा अटेम्प्ट समजून घ्या केला असता, समजून 90 किंवा समजून घ्या 95 वगैरे केला असता. आता बघा जिथं आपल्याला समजून घ्या चार ऑप्शन, जिथं चार ऑप्शन आहे आणि चारही पैकी आपल्याला एकही व्यवस्थितपणे माहित नाही तर तिथं आपलं चुकण्याची शक्यता 75% असते. किती असते? 75%. आणि दोन ऑप्शन जर माहिती आहेत आपली चुकण्याची शक्यता 50% असते, बरोबर. हे तर तुम्हाला माहित असेल. म्हणजे तुम्ही इथं अटेम्प्ट बघा, निव्वळ चर्चा असते की असं असं चालू आहे, मग आपण 90+ केला पाहिजे किंवा 95+ केला पाहिजे, तर याकडे तुम्ही दुर्लक्ष करा. तुम्ही जो तुमचा अटेम्प्ट आहे, तुमचा जो अभ्यास आहे त्याला धरूनच तुम्ही अटेम्प्ट करा. निगेटिव्ह मार्किंग जे आहे ते नेहमी घातक राहणार आहे, 1/4 असू द्या. बघा तुमचं नशिबाने जर साथ दिली, आता नशिबाचा पण फॅक्टर आहे, तुमच्या नशिबाने जर साथ दिली आणि तुम्ही एक्स्ट्रा अटेम्प्ट केला तर तुमचे बरोबर येऊ शकतात, जास्त क्वेश्चन तुमचे बरोबर येईल, ठीक आहे. पण जर तुमची त्या दिवशी नशिबाने साथ नाही दिली आणि तुमचा अटेम्प्ट जर जास्त असेल तर तुम्हाला परत एक वर्षाची वाट बघणं आहे. मग तुम्हाला एक वर्षाची वाट बघायची की अटेम्प्ट व्यवस्थित ठेवायचा आणि जिथं तुम्ही रिस्क घेऊ शकता तिथंच रिस्क घ्यायची. उगाच माहीतच नाही पण अटेम्प्ट माझ्या मित्रांनी सांगितलंय की आपल्याला 90+ जायचंय, 1/4 निगेटिव्ह मार्किंग आहे, तर त्या फंद्यात तुम्ही पडू नका. तर तुम्हाला या ज्या गोष्टी सांगितल्या की एक्झामच्या वेळी तुम्ही काय केलं पाहिजे, एक्झामच्या अगोदर तुम्ही काय केलं पाहिजे आणि सुरुवात कशी केली पाहिजे, या 3 स्टेप तुम्ही फॉलो करा मित्रांनो, तुम्हाला निश्चितच परीक्षेमध्ये यश मिळेल. आणि बघा आता आपण बॅच पण सुरू करतोय. जर तुम्हाला अभ्यास मित्राची बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही बॅच पण इथं जॉईन करू शकता. बॅच कोणती आहे तर हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. ग्रुप सीच्या मुख्य परीक्षेसाठी यशोदय बॅच आहे, ही आपली टीम तुम्हाला शिकवणार आहे.
त्यानंतर जर तुम्हाला कंबाईनची तयारी व्यवस्थितपणे करायची असेल, एक्सपिरियन्स टीचर आहे, फाउंडेशन बॅच आपण सुरू करत आहोत तिसरी, ही तुम्ही जॉईन करू शकता 7 जूनपासून. सगळ्या बॅचेस 7 तारखेपासून सुरू होणार आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची. आणि राज्यसेवेची डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार आपण एक नवीन बॅच सुरू करतोय, ही सुद्धा 7 जूनपासून सुरू करतोय. आणि राज्यसेवा पूर्व परीक्षेची विजयश्री बॅच आहे, ही सुद्धा बॅच तुम्ही जॉईन करू शकता मित्रांनो. यासाठी तुम्हाला अभ्यास मित्राचं ॲप्लिकेशन जे आहे ते डाउनलोड करायचे आणि डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला या बॅचेस दिसतील. काही अडचण आली तर बिनधास्त तुम्ही आम्हाला या नंबरवर कॉल करा. तुम्हाला काही गायडन्स, पर्सनल गायडन्स पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्ही आम्हाला कॉल जो आहे तो या खालील 2 नंबरवर करू शकता. मग व्हिडिओ आवडला असेल तर लेक्चर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबूया मग आता आपण इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन, जय हिंद.